नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व आर्टी अंतर्गत जे पोलीस भरती व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण होणार आहे, या प्रशिक्षणासाठी मित्रांनो एक सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट CET घेण्यात येणार आहे. मग या CETचा अभ्यासक्रम काय असणार बरं? मग CETचा अभ्यासक्रम जर तुम्हाला कळाला तर तुम्हाला या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी मोफत होणार आहे आणि जर तुम्ही या प्रवेश परीक्षेमध्ये पास झालात तर तुमची ॲडमिशन होणार आहे आणि ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला जी जी 70,000 जी स्कॉलरशिप आहे म्हणजे 10,000 रुपये प्रत्येक महिन्याला, 6 महिन्याचे 60,000 रुपये आणि उर्वरित 12,000 रुपये तुम्हाला प्रशिक्षणादरम्यान मिळणार आहेत. मग हे प्रशिक्षणाचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ही प्रवेश परीक्षा पास होणं आवश्यक आहे. तर मग यासाठी अभ्यासक्रम काय बघा बरं, स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. बघा, अंकगणित आहे, नंतर आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी आहे, नंतर आहे बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे रिझनिंग आहे आणि मराठी व्याकरण आहे. तर मित्रांनो बघा, प्रश्न संख्या 100 आहे म्हणजे अंकगणितचे 25 प्रश्न, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. सामान्य ज्ञानमध्ये काय काय असेल तर इतिहास, भूगोल, राज्यघटना, त्यानंतर सामान्य विज्ञान असेल. तर या प्रकारचा जो सामान्य ज्ञान म्हणजे GKचा सिलेबस आहे तो या परीक्षेला असणार आहे आणि चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअरचा, ओके, या प्रकारचा. बुद्धिमत्ता चाचणी याच्यामध्ये रिझनिंगचे प्रश्न असतील, मराठी व्याकरण आहे याच्यामध्ये, ओके, मराठी व्याकरणमध्ये जेवढे काही टॉपिक असतील तेवढे टॉपिक करून जा. म्हणजे एक आपण जर ओव्हरऑल विचार केला तर जे विद्यार्थी पोलीस भरती व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षणाचा अभ्यास करतात आणि त्या परीक्षेला जो हा सिलेबस असतो तोच सिलेबस या परीक्षेला सुद्धा राहणार आहे. ओके, परीक्षेचं माध्यम काय मराठी असणार आहे. परीक्षेचं स्वरूप काय तर वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजे 4 ऑप्शन असणार, यापैकी तुम्हाला एका ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने एकूण गुण आहे तर 100 म्हणजे एकूण प्रश्न 100 आणि एकूण गुण 100 असा त्याचा का अभ्यासक्रम आहे. आणि मित्रांनो बघा, ही जी CET परीक्षा आहे, सामायिक प्रवेश परीक्षा आहे, ही ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येणार आहे, म्हणजे कम्प्युटरवर तुम्हाला CET परीक्षा द्यायची आहे. ओके, व नकारात्मक गुणदान निगेटिव्ह मार्किंग लागू राहणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की सर निगेटिव्ह आहे का ऑनलाईन असल्यामुळे, तर निगेटिव्ह नाहीये. परीक्षेचा कालावधी किती आहे तर 1.5 तासाचा कालावधी आहे, म्हणजे 90 मिनिटाचा कालावधी असणार आहे. तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बार्टी, TRTI, सारथी संबंधित जे अपडेट पाहिजे असतील तर महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. Thank you for watching this video.